दिघा येथे स्वामी समर्थ हॉल मातृछाया शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी विद्यालय व MKT English medium school आणि श्री स्वामी समर्थ मठ ईश्वरनगर दिघा यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मातृछाया शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, संस्थापक व कार्यक्रमाचे आयोजक अजित कापरीकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले तसेच युवा नेते शुभम चौगुले, उपशहर प्रमुख अक्षय ठाकूर, माजी नगरसेवक किशोर गायकर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विजय चौगुले यांच्या हस्ते डॉक्टर्स यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच 80 ते 90% गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व रोख रक्कम देऊन त्यांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी आयोजकांचे आभार मानले.
मी संजीवनी शाळेत शिकत होते. ईश्वरनगर, दिघा, नवी मुंबई येथे मी राहते. मला 10वीमध्ये मराठी मीडियममध्ये 94.60% मिळाले होते. फर्स्ट क्रमांक यायचं आणि मला खूप आनंद वाटतोय की इथे माझा सत्कार गौरव सादर सादर केलं आणि यामागे मी या टप्प्यावर आहे ते माझ्या आई वडिलांमुळे आणि शिक्षकांमुळे, कारण शिक्षकांनी प्रत्येक गोष्ट शिकवून प्रत्येक कन्सेप्ट एकदम खोलवर जाऊन शिकवलं. त्यामुळे मी आज इथे आहे आणि त्यामुळे मला खूप आनंद वाटतो.
माझं नाव साक्षी प्रशांत काळे. आज या ठिकाणी माझं बी फार्मसी अत्यंत खूप म्हणजे खूप एक म्हणजे असं छोट्या ह्याच्यातून मोठी झाल्यासारखं झालंय. आज इकडे आपले उपस्थित आपले विजय चौगुले सर यांच्याकडून आज माझा सत्कार झाला. इथे येऊन मला खूप छान वाटतंय. त्यांच्या या कार्यक्रमामुळे एक पुढे वाटचालीसाठी खूप एक असं प्रोत्साहन झालं की आपण पुढे गेल्यानंतर, असं नाही की त्यांनी हे केलं त्याच्यामुळेच, म्हणजे आपण केलं म्हणून त्यांनी प्रोत्साहन दिलं, पण त्यांच्या या प्रोत्साहनामुळे पुढे जाऊन खूप काही असं एक एनर्जी मिळाली की पुढे जाऊन काही केलं पाहिजे. तर मला आज या ठिकाणी उपस्थित केल्यामुळे, माझा सत्कार केल्यामुळे सगळ्यांचं खूप खूप आभार आणि खूप छान वाटतंय.
कार्यक्रमादरम्यान जवळपास 200 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बक्षिसे व बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थिनी, विद्यार्थींचे पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
या ठिकाणी जसं ठाण्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट चालू आहे, तसं या ठिकाणी सुद्धा प्रत्येकाला हक्काचं क्लस्टर डेव्हलपमेंट होऊन चांगली सुगम, म्हणजे छोटी कुऱ्हाडे एवढी छोटी घरं नाही, कुऱ्हाडे एवढी छोटी घरं नाही, मोठी घरं कशी भेटतील, वन बेड हॉल किचन वगैरे त्यांना कशा पद्धतीने भेटेल. लोकांना चिंता असते, माझा मी वरती पण बांधलंय, मी खाली पण बांधलंय, तर वरच्याला पण भेटायला पाहिजे, खालच्याला पण भेटायला पाहिजे. ही भूमिका घेऊन आज आम्ही या नगरामध्ये प्रत्येक झोपडपट्टीमध्ये फिरतोय की मला मी बघतोय, झोपडपट्टीमध्ये मी काम करतोय. मी वयाच्या कोपरीकर सरांसारखी शाळा आहे की मी वयाच्या 22व्या वर्षी मी शाळा काढली, प्रबोधनकार विद्यालय, आता त्याला पण मान्यता आहे, त्याला पण सर्व गोष्टी आहेत. हिल्टन पाड्यामध्ये ती शाळा चालते, आज हिरो सारखी मोठी शाळा चालते, आज चिंचपाड्यामध्ये मी शाळा आईच्या नावाने शाळा चालवतो. तेव्हा मला माहिती आहे की या झोपडपट्टीमधल्या मुलांना आणि त्या तिथल्या नागरिकांना काय पाहिजे. बस आपण निवडणुकापुरत्याने जाण्याने हा ठेवायला पाहिजे. लोकांशी आपला सतत आपला लोकांच्या सातत्य लोकांच्या बरोबर असायला पाहिजे आणि ते सातत्य आपल्याला प्रामाणिकपणे इथून मी तर सांगतो की राजकारणासाठी कोणी तुम्ही मला मदत करू नका, पण समाजकारणासाठी माझ्या पाठीशी उभं राहा आणि त्याच्यासाठी तुम्ही मला आम्हाला ताकद द्या.
आज ईश्वरनगर येथील विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव सोहळा आज इथं पार पडला. खरं तर त्यांचे आयोजक अजित कापरीकर सर यांचे मी आभार मानेल की त्यांनी आज एवढा चांगला कार्यक्रम आज इथं पार पडला. आज तुम्ही जसे बघू शकता की 200 ते 300 मुलांना आज इथं बॅग्स असतील व त्यांना वेगवेगळे बक्षिसं असतील हे त्यांना आज इथं देण्यात आलेत. आणि ह्या कार्यक्रमामुळे आज जो मुलांना मोटिवेशन जो पाहिजे असतो तो आज हा मोटिवेशन हा मुलांना आज इथं भेटलेला आहे. आणि यापुढेही जसं चौगले साहेबांनी पण बोललो की मुलांना कुठलेही आर्थिकदृष्ट्या न बघता आपण कुठे आपलं शिक्षण हे कुठे आपलं थांबलं नाही पाहिजे. हे साहेबांनी हे शब्द दिले की कुठल्याही मुलांना कुठलीही आर्थिक समस्या आली तर साहेब त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि परत एकदा मी कापरीकर सरांचे आभार मानतो की त्यांनी हा चांगला कार्यक्रम इथं पार पाडला. धन्यवाद.
आज वॉर्ड क्रमांक 1 आणि 2 मधील 7 ते 8 शाळेचे आज इथं 250च्या वरती मुलांचा गुणगौरवचा सोहळा आज इथं पार पडला. आज प्रमुख मार्गदर्शक म्हणजे आमचे उपनेते, शिवसेनेचे उपनेते विजयजी चौगुले साहेब व शुभमभाई चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सहकार्याने अजित कापरीकर सरांनी आज इथं कार्यक्रमाचा आयोजित केला आणि 250च्या वरती मुलांना इथं आम्ही सन्मानित करण्यात आले. आणि जसं साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं की वॉर्ड क्रमांक 1 मधील क्लस्टर व्हावे आणि लोकांना त्यांचे घरं, चांगले घरं आणि लोकांना चांगले सुखसुविधा भेटली पाहिजे, म्हणून साहेबांनी सांगितलं की माधुशेठ काना ठाकूर या दानशूर माधुशेठ काना ठाकूर यांचं नाव घेऊन त्यांनी सांगितलं की या क्लस्टराचं आम्ही नाव ते साहेबांच्या याच्याने देणार आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्या लोकांसाठी आणि आम्ही कार्यरत करत असलेले ठाकूर परिवार व चौगुले परिवार हे नेहमीच वॉर्ड क्रमांक 1 आणि 2चे लोकांसाठी नेहमीच उपस्थित आहे.